प्रमुख कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी होत असताना उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, विधिमंडळाचे नेते सन्माननीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनीलजी तटकरे, महिलांच्या अध्यक्षा श्रीमती चित्राताई वाघ, प्रदेशचे उपाध्यक्ष श्री प्रमोद हिंदुराव, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष श्री जयदेव जयदेवराव गायकवाड, युवक अध्यक्ष संग्राम पोते पाटील, सरचिटणीस श्री Sanjeev Naik, ठाणे शहर अध्यक्ष तथा माजी खासदार आनंदजी परांजपे, आमदार पांडुरंगजी बरोरा, आमदार ज्योतिबाबी कलानी, ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष दशरथ तिवरे, निरीक्षक नसीमभाई सिद्दीकी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मंदार पाटील, भिवंडीचे अध्यक्ष श्री सलीद खलीद गुड्डू, कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष श्री रमेश हनुमंते, ठाणे ग्रामीणचे महिला अध्यक्ष रेखाताई पस्ते, कल्याण डोंबिवलीच्या महिला अध्यक्ष सारिका गायकवाड, भिवंडीच्या महिला अध्यक्ष सीमा कांबले, अंबरनाथच्या महिला अध्यक्ष पूनम शेलार, श्री महेश तपासे, श्री भरत गंगोत्री, श्री अंजुमबा चौधरी, श्री सुधीर पाटील, कल्याणचे निरीक्षक रवींद्र पवार, उल्हासनगर निरीक्षक सुधाकरजी वड्डे, श्री आशिष दामले, श्री कालिदास देशमुख, समीर भोईर, इतर ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, कधीही माणसानं इतिहासामध्ये डोकवायचं असतं, वर्तमान कालामध्ये रुळायचं असतं, परंतु भविष्यकालाचा वेध घेण्याच्या अनुषंगानं सातत्यानं प्रयत्नाची पराकाष्ठा करायची असते. बारकाईने बघितलं गेलं तर आजचा जो बीजेपी आहे तो पूर्वीचा जनसंघ, त्या लोकसभा सभागृहामध्ये दोन खासदार फक्त असायचे. सन्माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेब नंतर पंतप्रधान झाले, नंतर अडवाणी साहेब जे पंतप्रधान होऊ घातले होते. हे दोन खासदाराच्या व्यतिरिक्त त्यावेळच्या जनसंघाचं अस्तित्व नव्हतं. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भूतकाळात डोकावले, वर्तमानात तिथे वावरत राहिले आणि परंतु भविष्यकाळाचा वेध घेता घेता आज त्या पक्षाचं नाम अंतर झालं तरी सुद्धा देशावर राज्य आलं. आता कोणी असं समजायची गरज नाही की जो सूर्य क्षितिजाच्या पलीकडे सूर्योदय होत असताना त्याचे किरण येतात, माध्यान्ही तो अतिशय तापदायक ठरतो, परंतु त्या सूर्याचा अस्त होत असतो.
तुम्ही काय पाठी लागलात माझ्या?
निसर्गाचा गुणधर्म आहे बदलाव. याचा अर्थ कोणाचा वाईट अर्थानं अंत व्हावा ही आपली कधी इच्छा नाही. सहिष्णु विचाराचे असलेले आपण आपण प्रत्येक गोष्ट ही नैतिकतेच्या निकषावर त्या ठिकाणी मोजून मापून त्या ठिकाणी जनसामान्यांच्या माध्यमातून मॅन्डेट म्हणजे तशा प्रकारचा जनादेश लोकांनी द्यावा याच विचारसरणीचे आपण आहोत. सुदैवानं तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये अतिशय अनमोल गोष्ट म्हणजे आपल्याला जी मिळाली ते आपलं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब. या देशाच्या सर्व राजकारण्यांचा जर आपण एक अभ्यास केला तर आपले पवार साहेब या देशाच्या राजकारणामध्ये उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले, म्हणजे हाताच्या बोटावर मोजणारे जे नेतृत्व आहे त्यामध्ये आपलं नेतृत्व प्रामुख्यानं लोकांच्या समोर अधोरेखित होऊन त्या ठिकाणी येत असतं. आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये जे बदलाव घडत गेले, लोकसभेला आपल्याला अतिशय दारुण पराभवाच्या समोर जावं लागलं, विधानसभेला आपल्याला अपेक्षित नसलेलं पराभवाची एक प्रकारची मालिका आपल्या समोर लागली. परंतु जो योद्धा एखाद्या आघाडीवर थोडा पराभूत झाला, पाठीमागे यावं लागलं किंवा काही ठिकाणी जखमी झाला, म्हणून जो योद्धा त्या ठिकाणी युद्धाच्या त्या रणांगणामधून निघून जातो त्याला योद्धा म्हणणं चुकीचं ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास केला तर शिवाजी महाराज काय सगळ्याच लढ्यात जिंकले नव्हते. बऱ्याचशा वेळेला मोगलांच्या बरोबर तह करावी लागली. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज जास्त त्या ठिकाणी मोगलांच्या कैदेमध्ये राहिले, परंतु कैदेत असताना सुद्धा जीव उद्या जीव राहील ना राहील याची शाश्वती नसताना सुद्धा शिवाजी महाराजांनी आत्मविश्वास निर्माण केला, तिथून सुटका करून गेली आणि स्वराज्याचं त्या ठिकाणी तोरण बांधलं. हा इतिहास असताना सत्ता गेली, मंत्री नाही, खासदार नाही, आमदार नाही, नगरसेवक नाही, म्हणून काय एका बिरुदावली आपल्याला ह्याच बिरुदावलीमध्ये आपण जगतो का? तुमच्या व्यक्तिगत व्यक्तिमत्वाच्या भोवती काहीतरी वलय निर्माण करायची शक्ती तुमच्यामध्ये असली पाहिजे, ती निर्माण होते. मी वारंवार सांगतो की संघटन आणि चळवळ या मार्फत. मी साधारण पंधरा दिवसापूर्वी आपल्याला संबोधित केलं, त्याला मी असं म्हटलं होतं की प्रत्येक वॉर्डमध्ये आपलं दहा बाय दहाचं कार्यालय पाहिजे, तिथं लोकांना भेटलं पाहिजे.
आता त्या ठिकाणी आता प्रवेशाचा प्रश्न आहे, दाखल्याचा प्रश्न आहे, महानगरपालिकेमध्ये वॉटर मीटर गटर, अशा परिस्थितीमध्ये लोकांशी संपर्क त्या ठिकाणी ठेवला. किती गरज आहे? तेहतीस टक्के लोकांशी संपर्क तुमचा कायमचा ऋणानुबंधाचा असला तर सामाजिक जीवनामध्ये तुम्ही जर त्या ठिकाणी यशस्वी झाला तर राजकारणामध्ये यशस्वी व्हायला वेळ लागणार नाही. ज्यावेळेला आपण चारही विधानसभा मतदारसंघाच्या बैठका घेतल्या त्यावेळेला मी कल्याणच्या मीटिंगमध्ये बोललो होतो की पुढच्या अनुषंगाने आपण अशा प्रकारची जडणघडण करू की रिक्षा चालवणारा एखादा तरुण नगरसेवक होईल, पेपर टाकणारा एखादा तरुण नगरसेवक होईल, भाजी विकणारी महिला एखादी नगरसेविका होऊ शकते. परंतु त्याकरता त्या लोकांनी आपल्या व्यवसायाच्या किंवा आपल्या असलेल्या पेशाच्या व्यतिरिक्त असलेला वेळ समाजाशी सुखदुःखाशी समरस होऊन त्या ठिकाणी काम केलं. वेळ पडलं तर आंदोलन केलं पाहिजे. नुसत्या पेपरमध्ये छापून आणण्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन केलं म्हणजे ते आंदोलन नाही. वरिष्ठांना त्या ठिकाणी सादर करण्याकरता, अहवाल सादर करण्याकरता आंदोलन केलं, पाच पंचवीस लोक तेच कायमचे तुमच्या बरोबर असतील तसं चालणार नाही. तुम्हाला जनतेच्या असलेल्या सुखदुःखाच्या अनुषंगाने तिथं काम करावं लागेल. आम्ही विश्वासाने सांगतो, या लोकसभा, विधानसभा आणि या महानगरपालिकामध्ये आपल्याला फार पराभवाच्या सामोरे जावं लागलं, परंतु भविष्यकालामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये येणाऱ्या तीन वर्षा चार वर्षांना निवडणूक असेल त्यावेळेला निश्चितपणे लोकांना दखल घ्यावी लागेल अशा प्रकारची संख्या नगरसेवकांची कल्याण डोंबिवलीमध्ये असेल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. ज्योती भाभींनी त्यांच्या यातना व्यथा कथा सांगितल्या, बरं झालं ते. मी आजच सांगतो की भविष्यकालच्या येणाऱ्या विधानसभामध्ये ज्योतिबाबी कलानीच्या राष्ट्रवादीच्या तिथे उमेदवार असतील आणि त्या पुन्हा आमदार म्हणून येतील. आज जे काय बदल घडले ते कशामुळे घडले त्यांनी कथन केलेलं आहे. एकूण ठाणे जिल्ह्यामध्ये अठरा आमदार, पालघरमध्ये सहा आमदार. खरं म्हणजे एकेकाळी राष्ट्रवादी ताकद त्याच्यातल्या अर्ध्याहून अधिक आमदार निवडून आणण्याचे असताना आपल्याच काही चुकांमुळे आपल्याला त्याच्यातून अतिशय अपमानित होऊन त्या ठिकाणी पराभवाकडे जावं लागलं, याची खंत आणि खेद मनामध्ये असायला पाहिजे. कार्यकर्त्यांनी मी वागतोय, मी बोलतोय, मी चालतोय, खातोय, पितोय, ते समाजाला किती रुचतंय याच्या अनुषंगानं आपल्या व्यक्तिमत्व त्या ठिकाणी निश्चितपणे निर्माण केलं पाहिजे. आज अजितदादा पवार आणि सुनील तटकरे संपूर्ण राज्याचा दौरा करून आता अंतिम टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत. मी विश्वासाने सांगतो की ठाणे जिल्हा ग्रामीण असो, नवी मुंबई असो, उद्याची उल्हासनगर असो, कल्याण असो, मीरा भाईंदरमध्ये सुद्धा आज सगळे ते निघून गेले, ज्यांना पक्षाने फार मोठे बनवले, अशा बऱ्याचशा लोकांनी पक्षाची ऐन वेळेला म्हणजे जहाज समुद्रामध्ये असलेलं जहाज कधी ना कधी जहाजाला कधीतरी सुराग म्हणजे एखादं होल पडतं आणि ज्या वेळेला पाणी जहाजामध्ये भरतं त्यावेळेला जे निघून जातात ते जहाजाशी इमान ठेवलेले नसतात. माझं म्हणणं कमीत कमी एवढं तरी करा, ते जहाज किनारा मागेपर्यंत तरी तुमच्यातली वफादारी दाखवा. त्या ठिकाणी तुम्हाला सन्मानाने त्या ठिकाणी नाही आलं तरी तुम्ही कुठूनही निघून जा, परंतु जहाज अडचणीत असताना, संकटात असताना जे जहाजावर उतरतात त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ दिसत असतो, स्वतःच व्यक्तिगत त्या ठिकाणी त्यांची वजाबाकी त्यांची चालू असते. मी विश्वासानं सांगतो, तुम्हाला राहिलेल्या कार्यकर्त्यांमधून पुन्हा शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारासरशी पुन्हा राष्ट्रवादी या ठिकाणी बांधण्याचं आपण सर्वांनी ठरवूया. निश्चितपणे त्याला यश मिळेल असा विश्वास व्यक्त करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.